पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
अमरावतीमध्ये एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. शेतात असलेल्या कुंपणाचा शॉक लागून जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील निंबी येथील काका पुतण्याचा दुर्दैवी अंत झालाय. वन्य प्राण्यांपासून पिकाचं नुकसान टाळण्यासाठी शेतकरी शेतात हे कुंपण लावतात, पण काही कामानिमित्त हे दोघेही शेतात गेले होते, पण नियतीला काही औरच मान्य होतं. जागीच दोघांचा मृत्यू झाल्यानं कुटुंबियांनी टाहो फोडला. संजय भुयार वयवर्ष पंचावन्न आणि प्रणव भुयार वयवर्ष अठरा असं मृत झालेल्या दोघांची नावे आहेत. दरम्यान हिंगोलीमध्ये देखील अशीच दुर्दैवी घटना काल समोर आली आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील पारडी पोहकर परिसरात शेतकरी महिलेवर वीज कोसळली. या घटनेत शेतकरी महिला जागीच ठार झाली आहे. मुक्तागिरी असं या वीज कोसळून ठार झालेल्या महिलेचं नाव असून शेतशिवारात खरीपाच्या पेरणीची तयारी करण्यासाठी ही महिला गेली होती. यावेळी अचानक वादळी वारे आणि पावसाला सुरुवात झाली आणि त्यामध्ये वीज पडून या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान या घटनेमुळे शेतकरी महिलेच्या गावासह परिसरात शोककळा पसरली असून या महिलेचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी सेनगावच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. सध्या संपूर्ण राज्यात अवकाळी पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सेनगावमध्ये अधूनमधून पाऊस चालू असून आज विजेच्या कडकडाटासह अधिक प्रमाणात पाऊस झाला होता. काही भागात मेघगर्जनाही होत होती. याबाबत अधिक माहिती अशी की नेहमीप्रमाणे मुक्तागिरी ही महिला आज दुपारी शेतशिवारात खरीपाच्या पेरणीसाठी शेतात गेली. यावेळी अचानक वादळी वारे व पावसाला सुरुवात झाली आणि त्यामध्ये वीज पडून यांचा मृत्यू झालाय. त्यानंतर त्यांचा मृतदेह सेनगाव येथील रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.